माणसाला त्याच्या नात्यांमधील ओलावा हा वाईट प्रसंगाच्या वेळी त्याला खरा गारवा देत असतो. मन समाधानी असलं की छोट्या गोष्टींचे भांडवल करून भरपूर आनंद मिळवता येतो. एका ठिकाणी खूप सुंदर वाक्य वाचण्यात आले होते, घसरलेला पाय तुम्हाला सावरता येईल, पण बोललेला शब्द कधीही सावरता येणार नाही. द्वेषाची लागण झाली की चांगल्या मनामध्ये सुद्धा विकारांची कीड लागते, म्हणून थोडे अंतर नेहमीच असायला हवे. परिस्थिती विरोधात जाते तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा. हे कलियुग आहे. इथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला नेहमीच लुटलं जातं. माणसाला सर्वात जास्त राग तेव्हाच येतो जेव्हा त्याच्या खरेपणावर संशय घेतला जातो. ज्या प्रकारे शेतात बी न पेरल्याने ती जागा गवताने भरली जाते, तसेच डोक्यात सकारात्मक विचार टाकले नाहीत तर ती जागा नकारात्मक विचार घेते. सुख आणि दुःख आपोआप येत नाही, तर ते आपल्या कर्माचं फळ असतं. मी सर्वश्रेष्ठ आहे हा आत्मविश्वास आहे आणि मीच सर्वश्रेष्ठ आहे हा अहंकार आहे. मोठमोठ्या अंकांची आकडेमोड करणारा मनुष्य नात्यांच्या गणितामध्ये मात्र अपयशीच ठरतो. माणूस जेव्हा असामान्य कार्य करून दाखवतो ना, तेव्हा तेच त्याच्या यशाचे खरे कारण ठरत असते. जमिनीवर असणाऱ्यांनाच आकाशात उडण्याची स्वप्न पडतात. जे हवेत असतात ते नेहमी जमिनीकडे वाटचाल करतात. काळानुसार चालले नाही तरी चालेल, मात्र सत्यासोबत राहा. काळ तुमच्यासोबत नक्कीच येईल. मनातलं ओझं कमी करायचं असेल तर पुस्तकांमध्ये डोकवायला शिका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.